कोंबड्याचं मटण कुठं आहे हो? कुठं आहे?
दोन तीन पाण्यानं चांगलं जा.
हा इकडे तिकडे पप्पा धुवायला लागले ते कोंबडा.
पाणी बापू पाणी घालते त्यात.
हा
चल
मटण चाललं चुलीवरचा. आईनं बसल्या बसल्या नवीन आयडिया लॉक अनलॉक केल्या. वरच्या गरम पाण्यामध्ये मसाला तिने भाजलाय.
ही हे खरं गावरान पद्धतीचं कालवण.
होय, तर अशा पद्धतीने आपला म्हसोबाला दाखवायचा निवद तयार झालाय. तर भिवघाटातल्या म्हसोबाला आज कोंबडा करायचा प्लॅन केलाय आणि आज बरोबर आहे रविवार, सगळं देवालाही जाऊन आलोया आणि आता चूल पेटवल्या. आता तुम्हाला कोंबडा करायची सगळी इकडची पद्धत, आम्ही कुठं थांबलोय वगैरे सगळं दाखवतो. लय काय बोलत बसत नाही तुम्हाला, डायरेक्ट आता दुरळा करतो. आता झालं का लावून? पातेलला माती लावल्या, इकडं आग लागली, चांगलं पेटलंय. जरा ग्लास ठेवा. घरातनं सगळं तयारीनं चालू. इथं डायरेक्ट येऊन कोंबडा शिजवायचा आहे का. सगळं मसाला विसाला, कांदा, पाण्याच्या बाटल्या, लिंबू, कळश्या, इकडं पातेल्याला ही लावून ठेवलंय. इकडं बुत्तीत सगळ्या भाकरी वगैरे सगळं केलं. म्हणजे इथं येऊन फक्त आपण कोंबडाच करणार आहे. कोंबडा निवद दाखवून, देवाला दाखवून कापलाय त्याचं मटण. कोंबड्याचं मटण कुठं आहे हो? कुठं आहे?
दोन तीन पाण्यानं चांगलं जा.
हा इकडं तिकडं पप्पा धुवायला लागले ते कोंबडा.
पाणी बापू पाणी घालते त्यात.
हा सगळं व्यवस्थित चाललंय. इकडं बाया निवांत बसला नुसता मोबाईल बघत. बाकी सगळं आम्ही केलंय. इथं सगळ्यांच्या जत्रा पण चालू आहे. बाकीचे लय माणसं आले. आता इथं एवढी गर्दी आहे, त्यापेक्षा जास्त गर्दी तिकडं मागं या गाडीच्या मागच्या साईडला दिसते ना, तिकडं ही गाडी आपलीच आहे, स्विफ्टचा गाडा आपला. इकडं बोकाड आहे बहुतेक, हा बोकाडच आहे. इकडं बोकाड शिजायला चाललंय. इकडं पण आहे, इकडं मस्त सगळीजण आपापली फॅमिली घेऊन. आणि आता तुम्हाला दाखवतो मज्जा. इथं ही मागाची गर्दी दिसते का या गाडीच्या इथं, इथं माणदेशी ब्लॉगरचं बोकाड चालू आहे. त्याचं शंभर के झालंय, त्यामुळे त्यानं बोकाड कापून पार्टी दिल्या. जाऊ दे, आपण आपल्या पार्टीवर फोकस करूया, नंतर तिकडे जाऊ.
खरं ते निळा पाटा आणायला पाहिजे होता.
असू दे, बस आता.
काय बस
दगड आणून देऊ का?
हो बरोबर. ॲड ऑन व्हिडिओचा मला इथे एनेबल केलं.
दे दगड आणून मला,
ॲड्स ऑन व्हिडिओ
चपटा दगड आणून मला
ॲड ऑन व्हिडिओ त्याचं काय आहे?
थांब देतो.
वाळवी लागली जरा.
चल.
दगड देऊन आईची सोय केल्या बसायची, त्यामुळे आता लवकरात लवकर कोंबडा शिजणार आहे.
हो की बारका दगड आहे की. हा तिथं कसं खाली
हा तो घाल खाली इथं. <laughs> महत्वाचं हीच आहे. आहे लाकूड पेटायला लागले. झालं
पातील दे इकडे.
स्वच्छ, मस्तपैकी स्वच्छ बोकाड अगदी कोंबड्याचं मटण
जरा तिरका ठेवलंय बघ परत.
व्यवस्थित ठेवा ते सगळं झालंय सगळे. ह्याचं काळीच कुठं आहे? हा आहे, ती निवद दाखवायला लागतंय म्हसोबाला.
अंड लागते की की
म्हसोबाचा कोंबडा,
काढा ती तेलाच्या पिशवी हाडा.
कोंबड्याचं मटण स्वच्छ शिजून झालंय. इकडं चुलीवर पातेले पण ठेवलंय. आता सगळी प्रोसेस तुम्हाला थोडी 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 करत दाखवूया.
सगळं काल भाजून आणलंय.
मग काय, मग इथं डायरेक्ट करायला चालूया आपण. चूल पण पेटली बघ चांगली. आता काय टाकणार डायरेक्ट
कांदा
सगळं इथं येऊन काय सुद्धा केलेलं नाही, फक्त डायरेक्ट तयार सगळं पातेल्यात घालून शिजवायचं आहे. झालंय.
कसलं बारा बारा होतंय रे चुलीवर.
होय,
चुलीची धगले असते वाटतं नुसतं.
गॅस काय बारकाच आहे तो, सगळीकडनं पेटलंय सगळं. कांदा भाजला पण. आता काय टाकायचं? हा तो धुरानं पाक वाईट झालं. मटण चाललं चुलीवरच.
भाकरी केल्या घरात.
मीठ, नमक, साल्ट, पांढरा पावडर
शिजलं का तुझं? हा
शिजत ठेवलंय. चांगलं शिजलं, लगेच शिजली कोंबडा. असं जाऊ जरा वेट करूया, वेट वॉच करूया.
पाणी आता हे किती पाणी टाकायचं काय आता झाकून ठेवलं ना चौघापुरता किती करायचा आहे?
आपल्याला जसं करायला तेवढा.
चूल का चांगली पिटली की. अरे एवढ्या चपट्या याच्यामध्ये आपलं बघते काय? हा
हम्म.
ठीक आहे ठीक आहे. <laughs> बहुतेक शिजलेलं दिसतंय.
नाही शिजलं, कठीण डॉक कठीण डॉक आहे बघ, शिजत आले बघ.
नाही शिजलं अजून, शिजत आलंय ना?
हम्म.
हाय हाय ओरिजिनल कोंबडा आहे, प्युअर देशी.
वता पाणी पाणी वता.
आता ते झाल्यावरच सगळं दाखवलं पाहिजे. आईनं बसल्या बसल्या नवीन आयडिया लॉक अनलॉक केल्या. वरच्या गरम पाण्यामध्ये मसाला तिने भाजलाय.
ही ही खरं गावरान पद्धतीचं कालवण.
होय, तयार मसाला ह्यो डायरेक्ट वरच्या गरम पाण्यातच मिक्स केला.
हं.
आता तो डायरेक्ट चांगला मिसळा गरम झाला पाणी की त्यात ह्याच्यात वाटायचा आहे. दाखवत दाखवत थांबा. जेवण इथं कोंबड्यात चाललंय आणि इकडं पाहुणं नवीन आली ती, माकडं पण आली ती लय.
इकडं वत.
कशी बघते ती इकडं. माकडांनी सगळा गोळका उठवला जेवाय बस त्याला. <laughs> चल तू चालू कर. New recipe unlock. तुम्ही असं केलंय का? वरच्या गरम पाण्यामध्ये मसाला टाकून वरनं चटणी पण टाकल्या बघा हिनं. आता नवीन नवीन recipe चा कोंबडा खाऊन बघा कसा भारी वाटतोय. तुम्ही पण तुम्ही असलं कधी केलंय का बघा, कारण कसं शेवटी आपण आत पातेल्यात सगळं घालून सगळं शिजवून करतोय. आईनं वरच्या वरच सगळा कार्यक्रम राबवलाय, म्हणजे एकदम सोयीस्कर केलंय. आता डायरेक्ट पालथं करायचं त्यात.
ही जुनी पद्धत आहे कालवण करायची. आता नवीन निघाले मसाला तळून घ्यायचा, परतून घ्यायचा, ही जुनी पद्धत आहे.
होय, आमच्या आईचा नाद करायचा नाही. चांगलं लागतंय ना पण
मग बघ की खाऊन आता. आता याच्यातच शिजू दे पाण्यात.
तू करत्या म्हणल्यावर चांगलंच लागणार की.
कोण घालाय चटणी?
आता ही वरच उकळी मारायच्या काही
नाही वतायचं का आता?
होत बरं.
बरं वता.
पप्पाला राबवायला लागले आहे बघा व्यवस्थित जरा आता पोळल ती. नाही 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 चांगलाच झालंय, निम्म्याच्या वर शिजलं.
करा पालतं त्याचं डायरेक्ट. ठीक आहे, आत चांगला विषय संपला. कालवणच झाला. आता उकळी मारले की कालवण शिजलच. कोंबडा शिजला म्हसोबाचा.
त्याच्यात त्याच्यात पाणी ओतून
तर फायनली आपला कोंबड्याचं कालवण उकळी मारायला लागले. आता ही जत्रतलं जत्रातला कोंबडा आहे, त्यामुळं सुक्क पातळीची काही भानगड नसते, रश्श्यातलंच असते. आणि खरी जत्रेतलं कालवण ही पातळ मधलंच असतं. आता ह्याची चव वेगळीच लागणार आहे. तर ती फक्त ह्या व्हिडिओमध्ये तर मी आणि आमच्या घरातली तिघं जण अशी चौघं मिळूनच खाणार आहे. तुम्ही पण बनवून खावा परत आणि मला सांगा कमेंट करून.
अंदाज गावत नाही बरं.
निवद दाखवायला बरोबर त्याचं कुठं आहे
हम्म.
काळीज आणि त्याचं काय अंडी, काळीज आणि अंडी लागते. एवढं काय लागलो या
पडल डोळ्यावर टिपक.
डोळ्यावर पडलं लगा लगा अवघड खेळाय घेऊन.
ते विशाळगडला बी गावलंच नाही लवकर.
मटण काढू का सगळं ताटात?
नको.
ए लई छान आहेस. करू का बंद?
तर अशा पद्धतीने आपला म्हसोबाला दाखवायचा निवद तयार झालाय. तर ह्याच्यामध्ये मेन मेन पार्ट मान, पायाचा, परत ना काळीज वगैरे सगळं केलंय. आता त्याचा निवद दाखवून पप्पा येतील म्हसोबाचा. चला तिकडलं जरा दाखवतो तुम्हाला. इकडं जरा लांब आहे देवा, लय गाडी लांब पार्क केल्या. हे काय घाटात जायचं त्या मंदिरात. इकडे एवढा सगळा एरिया आहे. हा ये दहीभात घे, दहीभात घे गाडीतलं, गाडीतला दहीभात घ्यायला सांगितलं पप्पाने. ए तिथं नाही, पुढं आहे. हो इथं इथं आहे, इथं आहे. घे दहीभात दाखव. येऊ दहीभात. चला लॉक कर गाडी. तिथे गेल्या दाखवत आता. मंदिर आलं शेवटी, मंदिर आलं. <laughs> शिजलं. हे धरा. आम्ही होय ना पाठीमागे निवद दाखवायचा. जरा
निवद आहे.
म्हसोबाचा निवद.
अंडा मागे ठेवतो. पाणी पाणी पण मागे.
अंड राहिलं आमचं विसरलं. हा ओके जमलं. चालतंय ना, काय अडचण येत नाही ना?
काय नाही काय नाही, त्या दक्षिण ठेवायचं आपण.
हा दक्षिण दैवात
दही भात
लय भात पुढे गेलं.
पुढं असू दे.
या या आता माघारी असू दे. या महाराज. या गे.
तर अशा पद्धतीने आपल्या म्हसोबाच्या कोंबड्याचा निवद पण दाखवून झालाय आणि आता त्यातलं थोडं पुजाऱ्याने आपल्याला खायला पण दिलेलं आहे. त्यामुळं आता जाऊन आता जीव्या जेवल्याला पण तुम्हाला दाखवतो. म्हसोबाचा म्हसोबाला कोंबडा करायचं लय दिवस डोक्यात होतं, पण टाइम जुळत नव्हतं. आज अचानकच रविवारचा प्लॅन केला. कोंबडा पण एकदम देशी, प्युअर देशी आणलाय, असा मिक्सिंग वगैरे काही नाही, असा खेडेगावातनं जाऊन आणलाय, मित्रानं दिलाय माझ्या. आणि आता जाऊन खातो. <laughs> जरा आता तुम्हाला मधनच घाटातला सगळा व्ह्यू दाखवतो, हिरवा गार एकदम असा. ही करंजाची झाड आहेत सगळी, इतकी चिवट असते ती, ह्याची बारकी फांदी सुद्धा तोडायचं म्हणजे लय अवघड काम आहे. कटर असेल तर लगेच होतंय, नाहीतर बघा अजिबात हातानं तर तुटणार नाही अजिबात. हे घाटातला नजारा आहे डोंगराचा, सगळा हिरवा गारवा, इकडे सगळं डोंगर आहे ते. फायनली आपल्या कोंबडा शिजवायच्या जागेवर आले आणि आई पप्पा दोघं पण वाट बघत बसली ती. आता दुपारच्या दोन वाजले त्या, त्यामुळे आता जेवतोच डायरेक्ट. ब्लॉक संपत आलाय आपला. इकडे कालवण उकाळते,
आता जेवताना मला वाटताना नाही का घेणार?
घेणार घेणार चला बसा.
खरं ती माघारी का आणली?
ती दिले आपल्याला खायला. त्याचं जाळ घालवायचं नाही ना, आता आटल ती.
उजण्याला ये म्हणायचं नाही का जेवायला?
ती तिकडं आहे, गर्दी आहे तिकडे. त्याचा आग आग घालवायची नाही का?
घालवायची का आता?
हम्म, चला बसा. ताट कुठे ठेवी?
पोळ पोळ ताट ताट अजून काढ बाजूला.
उद्या की दाखा सकट दोन्ही बाजूला साईडला
गरम तरी लय आहे. जेवण तयार आहे. बंद करू नको लगेच, थांब जरा. इकडे दाखव मटन दाखव की पुढे, चिकन बघा.
मला पायाच भाग पायाच.
चला सगळ्यांचं आता वाढायचं चाललंय. भाकऱ्या घरनं आणले त्या. इकडे निवद वाट बघतोय, ते पण खायचं आहे. कालवण इकडे कोंबड्याचं, इकडे बाहेर ताट वाढलं. बसला येऊ जेवायला.
चिरायला लागलाय
पप्पाचं इकडे कांदा चिरत चाललंय. कांदा एकच कापा लागेल तस परत कापा.
माझी नाईट पॅन्ट नाही सांगायची पैसे.
हम्म
धर तुला वाढताना छोटी.
ठीक आहे, घेतलं की. हा ताट भरून मटण कोंबड्याचं, देशी देशी प्युअर देशी कोंबडा आहे आपला ह्यो, का अजिबात मिक्सिंग वगैरे काही नाही, त्यामुळे जी चव.
मला रस्ता दे सगळा.
अरे पोळायला लागलं मला.
इधर भाकरी.
एकच मिनिट. ओके, काला करूनच खाल्लं पाहिजे आता हे.
कालाच करून खायचं असतंय.
हम्म, खातो खातो. ओके, चला सगळ्यांनी वाढून घेतले आता, आईन पप्पा पण घेतले आणि जेवतो आता आम्ही.
जत्रातलं जेवण कसं मामा पाहिजे होता खरं जेवाय.
बोलावं नाही.
काला करून खाणार, काला करूनच जत्रेचं मटण खायला लागतंय. पण तरी पण एक घास तोडून आता ह्याच्यामध्ये दिसतंय का?
खूप पाणी आहे सगळं ताटात पाणीच आहे.
बरं असू दे, तेवढं आपलं फॉर्मॅलिटीसाठी चांगलं.
त्याच्यात ठेवा. हा.
परत काला करून खाणार. खतरनाक चव आल्या, लय भारी लागतं. तुम्ही पण कधी तर करून बघा, खावा आणि कमेंट करून सांगा.
आता जेवाय बसलोय.